तर नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण मळ्यात आलोय मित्रांनो. हे बघू शकता, मी तुम्हाला विहिरीचा व्ह्यू दाखवतो. विहिरीपासून आपण सुरुवात करूया मळा बघायसाठी. बघू शकता, आपली मोटर चालू आहे. आपण सिंगल फेज मोटर टाकलेली. ही मोटर कांद्यांना पाणी चालू आहे. तर आपला 18 दिवसाचा कांद्याचा प्लॉट झालेला आहे. याला गोल वगैरे मारलं गेलं आहे. तर चला जाऊ आपण जिकडे मोटर चालू आहे. तर चला जाऊयात पुढे. बघू शकता, मस्त व्यवस्थित पद्धतीने आई काळवटी धरतोय हा प्लॉट. तर याची लागण थोडी पातळी झाली आहे मित्रांनो. तर बघू शकता, आता आपण चाललो. हा जो प्लॉट आहे जवळपास 21 दिवसाचा प्लॉट आहे. त्यानंतर हा गव्हाचं शेत आहे. आपलं हे पाणी चालू आहे आता कांद्यांना. बघू शकताय, हा गहू टाकलेला आहे आपण. आता हा जवळपास होऊन गेलेला आहे, याचं काम झालं, याला आता पाणी भरायचं काही काम नाही. तरी बघू शकता, आपलं जिथे पाणी चालू आहे, आपलं इथे पाणी चालू आहे. हा 1 महिना 18 दिवसाचा प्लॉट आहे आपल्याला. बघू शकता, तुम्हाला मी अजून पुढे दाखवतोच तो कसा आहे असं. चला तर जाऊया आपण पुढे आता. तर हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, प्लॉट कशा पद्धतीने किंवा काही कमतरता वाटते का, तुम्ही मला कमेंट करून सांगा बरं. हे बघू शकता, पाणी चालू आहे आपल्याला कांद्याला. कसं काय वाटतो मळ्यातला व्ह्यू सांगा तुम्ही मला कमेंट करून. हा गहू आहे. तर जाऊया आपण आता. आपली 6.5 HPची मोटर किती पाणी मारते बघा तुम्ही एकदा. सिंगल फेज मोटर आहे, थ्री फेज नाही आहे. हे बघू शकता, 3 इंची पाईप आहे आपल्याला. जोरात फुल भरून पाणी चालू आहे एकदम. तर चला आपण जाऊया पुढे. तर मी तुम्हाला दाखवतो आता. बघा, नारळाची झाडं वगैरे मस्त डेव्हलपमेंट झालेली. बैलांसाठी चारा भरून आणलेला आहे आपण. बघा कशी निवांत बसले एकदम. कशी आहे जोडी सांगा बरं कमेंट करून. त्यांच्यासाठी आपण हा मका टाकलेला आहे. बघा, आपला पडलेला पसारा आहे, नळ्या, काही पाईप, काही अनेक प्रकारचं सामान पडलेलं आहे. तर हा मका टाकलेला आहे आपण जनावरांसाठी. थोडं होतं पडलेलं मग दिलं टाकून. त्यानंतर इकडे आपण हरभरा टाकलेला आहे. बघा, तुम्हाला मी दाखवतो हरभरा. क्वालिटी तेवढी पाहिजे तेवढी चांगली नाही आहे, पण ॲडजस्ट करून घ्या. तुम्ही सपोर्ट करा, अजून क्वालिटी चांगली देण्याचा प्रयत्न करेल मी.
हे बघू शकता, आपला हरभरा टाकलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.